मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आत्ता मी आलो आहे बदलापूरला मावशीकडे. मावशीकडे आलो आहे, सहजच आलो आहे आणि खेकडे पण घेऊन आलो आहे. तर आत्ता वहिनी घ्यायला येते मला आणि फर्स्ट टाईम आलो इकडे बदलापूरला. तर चला जाऊया, पुढे भेटू.
Train is passing. Do not cross the railway line.
तर हाय मित्रांनो, ना तुला नाही. तर हाय मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे वांगणीला आणि मगाशी होतो बदलापूरला. तर बदलापूरला आहे ती ताईची रूम आहे, म्हणजे मावशीच्या मुलगीची, म्हणजे माझी ताई.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा.
आणि वांगणीला आहे ती मावशीची रूम आहे.
एक जलद गाडी जाणार आहे.
तर आता आपण जातोय वांगणीला, चला.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म.
तर हाय मित्रांनो, आम्ही आता पोचलोय.
आज घरात काय केलाय?
मावशी आहे आणि वहिनी आहे.
कपडे.
गोलू गोलू काय? हा गोलू गोलू, हा गोलू कोणाचा आहे?
का?
रडायचं नाही.
हा तसं कर.
चप. तर हाय मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि मावशीकडून मी आलो इकडे साईडवरती चर्नी रोडला. सकाळी काही व्हिडिओ नाही केला, सकाळी साडेसातला निघालो आणि आता साईडवरती आलो आहे, पण अजून कोणी आलं आहे नाही, तर थोडा वेळ इकडे टाइमपास करूया. चला तर हाय मित्रांनो, मरीन लाईनला काम चालू आहे, म्हणजे चर्नी रोडपासून मरीन लाईनला काम चालू आहे, समुद्र किनारा. मित्रांनो चला आता आपण जाऊया चर्नी रोड स्टेशनला.
लय जादीच पोरगा आहे.
माझ्या मारतोस?
पोरं बिरं त्याची काय नाही.
हाय मित्रांनो, आत्ता मी आलो विरारला. विरारला पोरं राहतात वाडीतली, आणि हा आहे राजा, नित्या, आणि इकडे आहे प्रशांत. तर आम्ही आत्ता जेवायला बसलोय, तुम्ही बघू शकता. अरे सॉरी.
उद्या बरी आहे.
हा
पोरगी बघायला जाणार उद्या.
उद्या पोरगी बघायला जाणार आहेस? मला पण बघ.
आधी माझं होऊ दे.
हम्म तुमचंच बघा रे फक्त, आमचं बघू नका. मला बोलवलात कशाला मग?
हम्म. बोललास तर टाकशील सगळा व्हिडिओ.
जाऊ दे, पण खरंच उद्या नाही ना कुठं जाणार आहे?
जाणार.
कुठं जाणार आहे? मेका मागायला?
तू.
नीट घाल. तुला कोणी घातलं नव्हती का पहिल्यांदा? अरे बापरे, दमलास की एक चादर टाकून?
चल, तुला काय काय पाहिजे?
मला काय देशील तर घे, दे घे, काय पण दे.
सकाळी थंडी लागते हा, सांगून ठेवते आधीच.
ते काय लागू दे.
मी बाबा माझ्या जागेवर झोपतो.
मी कुठे झोपू?
तू झोप.
नित्या नाही येणार ना?
येईल तो थोडा वेळ इकडे. तू झोप, हे काढेल सर्व झोप.
हम्म. तर हाय मित्रांनो, अं, जेवण झालंय आणि आता झोपायची तयारी चालू आहे. अंथरूण पण झालंय आणि आता झोपायचं आहे. आणि माझा यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला आधी पण बोललो आहे मी, अं, लवेश आंबेकर नावाने यूट्यूब चॅनल आहे. अं, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.